सध्या सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. गाठीभेटी, बैठका यावर भर दिला जातोय. अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या सभा देखील आयोजित केल्या जात आहेत. अशातच राज्यातील एका मतदारसंघात विधानसभेसह लोकसभेसाठीही पुन्हा निवडणूक होणार आहे. त्या दृष्टीने कार्यकर्ते आणि पक्ष जोरदार तयारीला लागलेत. तो जिल्हा कोणता, इथून इच्छुक कोण आहे, दावेदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचं पारडं इथं जड आहे, याचा घेतलेला हा विस्तृत आढावा. लोकसभेच्या नांदेड मतदारसंघाचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन झालं. त्यामुळे ही जागा आता रिक्त झाली. या ठिकाणी विधानसभेसोबतच निवडणूक विभाग लोकसभेची पोटनिवडणूक देखील घेऊ शकतं. त्या अनुषंगाने काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष तयारीला लागलेत. काही दिवसांपूर्वीच नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांची प्रकृती अचानक खालावली होती. त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. हैदराबादमधील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू होते. वसंत चव्हाण यांना श्वास घेण्यास अडचण येत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसेच त्यांना लो बीपीचाही त्रास होता. मध्येच त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे कुटुंबियांनी त्यांना सुरुवातीला नांदेड येथील रुग्णालयात दाखल केलं. काही काळ तिथं उपचार घेतल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वसंत चव्हाणांना हैदराबाद येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. त्यानंतर वसंत चव्हाण यांना उपचारासाठी एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबाद येथील रुग्णालयात हलवण्यात आलं, पण तिथंच त्यांचं दुर्दैवी निधन झालं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नांदेड हा मतदारसंघ चर्चेच्या केंद्रस्थानी होता. या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण आणि भाजपचे उमेदवार प्रताप चिखलीकर यांच्यात थेट लढत झाली. ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. चिखलीकर यांच्या विजयासाठी भाजपच्या दिग्गजांनी नांदेडमध्ये सभा घेतल्या. दुसरीकडे महाविकास आघाडीच्याही बड्या नेत्यांनी चव्हाण यांच्यासाठी प्रचारसभा घेतल्या. पण मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनामुळे तसेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीमुळे मतांची गणितं बदलली. त्यामुळे काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी 59,442 मतांच्या फरकाने विजय प्राप्त केला. पण दुर्दैवाने काही महिन्यातच त्यांचं निधन झालं. आता या ठिकाणी पुन्हा निवडणूक होणार आहे. विधानसभा निवडणुकीसोबतच निवडणूक विभाग लोकसभेच्या नांदेड मतदारसंघात पोटनिवडणूक घेऊ शकतो. यावेळी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत पाहायला मिळेल. भाजपकडून प्रताप चिखलीकर हे उमेदवार असू शकतात. दरम्यान अशोक चव्हाण हे भाजपमध्ये आल्याने चिखलीकर यांचं टेन्शन वाढलं होतं. परंतु अशोक चव्हाण यांना पक्षाने राज्यसभेवर घेतलं. त्यामुळे लोकसभेसाठी आताही भाजपकडून चिखलीकरच प्रबळ दावेदार असतील. काँग्रेसकडून वसंत चव्हाण यांचे पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे उमेदवार असू शकतात. त्यांच्याशिवाय पक्षाकडे सध्या तरी दुसरं नाव नाहीये. वसंतराव यांच्या विजयात मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा वाटा होता. भाजप विरोधी मतं गेल्याने काँग्रेसला फायदा झाला. पण आता परिस्थिती बदलली आहे. लाडकी बहीण योजनेचा भाजपला फायदा होऊ शकतो. रवींद्र चव्हाण यांना सहानुभूतीची लाट तारू शकते. एकूणच भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.